आष्टी, पाटोदा आणि शिरूर कासार मतदारसंघाचे लोकप्रिय नेते माजी आमदार भीमरावजी धोंडे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यकर्ते शेख अस्ताकभाई यांच्या वतीने एक प्रेरणादायी उपक्रम आयोजित करण्यात आला. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये कला आणि शिक्षणाचे महत्त्व रुजवणे हा होता. या अंतर्गत आष्टी येथील मिर्झा हशमतुल्ला प्राथमिक शाळा, आझाद उर्दू हायस्कूल आणि महात्मा गांधी हायस्कूल या शाळांमध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांनी रांगोळी, निबंध आणि चित्रकला या स्पर्धांमध्ये उत्साहाने भाग घेतला. या स्पर्धांना विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमानंतर सर्व सहभागी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले आणि त्यांच्यासाठी अल्पभोजनाची व्यवस्था देखील करण्यात आली. याशिवाय स्पर्धेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना युवा नेते डॉक्टर अजयदादा धोंडे यांच्या हस्ते बक्षीस आणि प्रमाण गौरविण्यात आले. या प्रेरणादायी कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यात महाराष्ट्र केसरी सईदभाई चाऊस, माजी नगरसेवक अस्लम बेग, ग्राप सदस्य आदेश निमोनकर, माजी ग्राप सदस्य रेहान बेग, महात्मा गांधी शाळेचे मुख्याध्यापक जावेद पठाण, मुख्याध्यापक फारुकी सर, सय्यद शफी सर, नसरीन बाजी, प्राध्यापक जफर शेख, प्राध्यापक शौकत पठाण आणि इतर अनेक शिक्षक व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
सरकार एक्सप्रेसमध्ये सर आपला स्वागत आहे. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघ संघाचे नेता तथा शिक्षण महर्षी माननीय आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज तंजीम तरक्की शिक्षण प्रसारक मंडळच्या माध्यमातून आझाद उर्दू high school junior college Ashti, Mahatma Gandhi माध्यमिक विद्यालय आष्टी, मिर्झा हशमतुल्ला बेग प्रायमरी उर्दू स्कूल इथं आमच्या मार्गदर्शनासाठी लाभलेले आमचे लाडके नेते म माननीय आदरणीय डॉक्टर अजय दादा धोंडे साहेब, जे सिनेटचे मेंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी संभाजीनगर औरंगाबादचे मेंबर आहे, त्यांना मी विनंती करत आहे की आजचा कार्यक्रम जे आपण ठेवलेला आहे आणि त्या त्या कार्यक्रमामध्ये आपण विद्यार्थ्यांना, जे गरजू विद्यार्थ्यांना बक्षीस दिले, त्यांचा उत्सव वाढला, त्यानिमित्ताने आपण दोन शब्द सांगावा अशी विनंती करतो.
पाच ऑगस्टला माननीय भीमरावजी धोंडे साहेबांचा वाढदिवस असतो. त्या वाढदिवसानिमित्त पूर्ण मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रम होत असतात. तसंच आज आहे आपल्या आष्टी गावामध्ये अस्ताकभाई शेख व त्यांचा पूर्ण मित्रपरिवार ह्यांनी आपल्या ह्या आष्टीच्या उर्दू शाळेमध्ये आणि महात्मा गांधी शाळा ह्या शाळेमध्ये त्यांनी हा उपक्रम राबवला. त्याच्यामध्ये त्यांनी गरजू विद्यार्थ्यांना वह्या, बॅग आणि पेन्सिल बॉक्स, पेन आणि मागच्या दोन दिवसापासून ह्या शाळेमध्ये विविध स्पर्धाचं आयोजन ह्या म विद्यालयातल्या सर्व शिक्षकांनी आयोजित केलं होतं आणि त्या विद्यार्थ्यांना बक्षीस म्हणून आस्ताकभाई आणि त्यांच्या मित्रपरिवारांनी बक्षीस दिलं. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तिसऱ्या क्रमांकावर सर्व लहान मुलांनी आणि जवळपास शाळेतल्या सगळ्याच विद्यार्थ्यांनी भाग घेतला. त्याच्यामध्ये सर्वांनी फार उत्कृष्टपणे त्यांची कला दाखवली. निबंध स्पर्धा होती, स्पीच स्पर्धा होती आणि त्याच्यानंतर चित्रकलेची सुद्धा स्पर्धा होती. तर ह्या सगळ्या माध्यमातून असे जे काही छोटे छोटे कार्यक्रम असतात ह्या विविध ठिकाणी घेतले जातात. आजचा हा कार्यक्रममध्ये पूर्ण आपले महाराष्ट्र केसरी सय्यदभाई चौस, आमचे लहानपणीचे मित्र आणि या शाळेचे मार्गदर्शक असलमभाई बेग, तसंच आस्ताकभाईचा पूर्ण मित्र परिवार, आमचे मित्र आदेश, केदार आणि सर्वजण या ठिकाणी जितके उपस्थित आमचा हा मित्र परिवार आहे, दरवर्षी कोणता ना कोणता साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा उपक्रम करत असतो. यावर्षी ह्या आपल्या शाळेमध्ये झाला, पुढच्या वर्षी सुद्धा हा मित्र परिवार असा विचार करतोय की कुठेतरी खेळामध्ये सुद्धा आपण काहीतरी ठेवायचा प्रयत्न करू. आणि ह्याच्यात महत्त्वाचं म्हणजे जे मुलांना प्रोत्साहन मिळतं, मुलं आणि मुलींना एक कॉम्पिटिशनची एक मनात एक निर्माण होते, जेणेकरून भविष्यामध्ये सुद्धा त्यांना एक लोकांसमोर त्यांच्या कला मांडण्याची पुढे संधी मिळू शकते. आणि त्याच्यामुळं पूर्ण आमच्या मित्रपरिवाराचं असं असतं की सर्वात जास्त जास्त मुलांनी सहभाग करावं आणि सहभागामधून बक्षीस द्यायचं कारण सुद्धा हे असतं की पुढच्या वर्षापर्यंत त्यांची अजून चांगली तयारी व्हावं. जिल्हास्तरीय कॉम्पिटिशन असतात, वेगवेगळ्या शाळेचे कॉम्पिटिशन असतात, त्यामध्ये सुद्धा त्यांनी भाग घ्यावं. हे सगळे लहान मुलं उद्या येणारे आपल्या देशाचं भविष्य आहेत, त्याच्यामुळे निश्चितपणे त्यांच्यावर फार लक्ष दिलं पाहिजे. आणि खरं म्हणजे साहेब स्वतः एक शिक्षण महर्षी आहेत, त्यामुळं आमचा पूर्ण मित्र परिवार कुठेही उपक्रम राबवताना शाळेतच राबवतो, जेणेकरून भविष्यामध्ये ते मुलं भविष्यासाठी तयार व्हायला पाहिजे. धन्यवाद.
सामाजिक कार्यकर्ता आस्ताक शेख भैया यांच्या निमित्ताने यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यक्रम राबविण्यात आला आहे.
आस्ताक भाई.
आपण थोडक्या शब्दात आपले मत व्यक्त करावे.
माझे नेते आदरणीय शिक्षण महर्षी, सहकार महर्षी भीमरावजी धोंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व मित्रपरिवाराच्या वतीने काही ना काही उपक्रम आमच्या विचाराधीन असतो का काही ना काही घेण्यात यावा. आणि एक ह्यावेळेस हे लक्षात आलं का बाबा शाळेत एक सामाजिक उपक्रम घेण्यात यावा, कारण आमचे शा साहेब आहेत जे शिक्षण महर्षी आहे, त्यांचे चांगले काम आहेत लोकांसाठी, त्यांचं एक विजन आहे पुढं चांगलं आणि ते चांगल्याला प्रोत्साहन देतात, त्यामुळं आम्हाला ऊर्जा भेटते, त्यांच्याकडून आम्ही चांगलं शिकलेलो आहे. त्याच्यामुळं एक असं मनात आलं होतं का बाबा आपले जे समाज आहे, समाजातले काही लोक आहेत ते शिक्षणापासून लांब आहेत, थोडं लांब आहेत आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी एक असं डोक्यात आलं का बाबा आपण शाळकरी मुलांना हे काही ना काही एक फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून एक सुरुवात करण्यात करावी. मग त्यामुळं साहेबाच्या वाढदिवसाचं निमित्त साधून आणि साहेबाचे विचार घेऊन हा असा प्रोग्राम आम्ही ठेवला.
महाराष्ट्र केसरी पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपले नाव आणि आष्टी शहराचे नाव गाजविणारे सईद चाऊस आपली प्रतिक्रिया व्यक्त करणार आहे.
आज महात्मा गांधी शाळेमध्ये विविध प्रकारचे स्पर्धा ठेवण्यात आली होती. त्याचं बक्षीस वितरण जे तर झालेलं आहे. आमचे आदरणीय साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जे तर एक चांगला उपक्रम ह्या शाळेमध्ये आस्तकभाई शेख यांनी ठेवला होता. आम्ही सर्व मित्रपरिवाराने एक अशी सल म्हणजे बसल्या बसल्या आमचा विचार आला डोक्यामध्ये की साहेबाच्या वाढदिवसानिमित्त काय करायचं, तर मग आस्तकभाई म्हटले की आपण शाळेत जाऊन हे एक दोन जे तर असे कार्यक्रम करू. मग ते असं ठरल्यानंतर एक आठ दहा दिवसाच्या तयारीमध्ये हे जे तर कार्यक्रम इथं घेण्यात आला. आणि आम एक चांगली गोष्ट याच्यात अशी झाली की आम्हाला बक्षीस वितरण दादांच्या हस्ते झालं. कारण आता पाच ऑगस्टला वाढदिवस असल्यामुळं अजय दादा बी खूप बिझी असतात, खूप जागेवर कार्यक्रम असतात, परंतु त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि त्यांनी सांगितलं की दोन तारखेला मी तुम्हाला मा म्हणजे माझ्या हस्ते त्यांच्या हस्ते आम आम्हाला ठेवायचं होतं आणि त्यांनी वेळ दिल्यामुळं आम्ही सर्व मित्रपरिवार त्यांचं इथं मनापासून आभारी आहोत. आणि दरवर्षी असं काही ना काही कार्यक्रम घेण्याचा मानस आहे, त्या निमित्ताने आम्ही प्रयत्न करत असतो. आज महात्मा गांधी शाळेचे जे आपले अध्यक्ष आहेत बेग साहेब, त्यांचे जे मुलगा आहे आमचा मित्र असलम बेग, यांनी बी वेळात वेळ काढून त्यांनी बी शाळेमध्ये जे लागन ते आम्हाला चांगलं जे तर सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचं बी जे तर आभार व्यक्त करतो. सर्व इथल्या शिक्षकांचा आभार व्यक्त करतो. आणि वाढदिवसानिमित्त आमचे साहेबांचं आता पंच्याहत्तरवा वाढदिवस पाच सहा वर्षाने होईल आणि शंभर वर्ष त्यांना शंभरावा वाढदिवस आम्ही खूप चांगल्या धडधडाक्यात करू आणि त्यांच्या त्यांचा हात आमच्या डोक्यावर असाच हा, कारण ते आमच्या वडिलाचे खास मित्र होते आणि आमचे वडिलांचे मित्र असल्यामुळं मी त्यांना माझ्या चुलत्याप्रमाणे त्यांच्यासारखं त्यांना बघत असतो. त्यामुळे त्यां ते त्यांचं जीवन हे चांगलं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं हे त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी जे तर त्यांना शुभेच्छा.